नमस्कार, Gramprabha चोवीस तासच्या बातमीपत्रात सर्वप्रथम सर्व दर्शकांचं स्वागत. मनसे जिल्हाध्यक्ष राजू पाटील किडसे यांच्याकडून बँकांना निवेदन. मनसे जिल्हाध्यक्ष राजू पाटील किडसे यांच्या नेतृत्वात दिनांक तेवीस तीन चार दोन हजार पंचवीस रोजी वाशिम शहरातील संपूर्ण शासकीय निमशासकीय बँकांना निवेदन देऊन मराठी भाषेमध्ये सूचना फलक लावण्यात यावे, मराठीमध्ये बँकेच्या स्लिप उपलब्ध करून देण्यात यावे, मराठीमध्ये प्रामुख्याने ग्राहकांशी संभाषण करण्यात यावे या अनुषंगाने निवेदन देण्यात आले. यावेळी उपस्थित मनसे वाहतूक सेना जिल्हाध्यक्ष गजानन वैरागडे, शिवा इंगोले, गजानन इंगोले, वाहतूक सेना शहर अध्यक्ष उमेश टोलमारे, वाहतूक सेना तालुका अध्यक्ष ग्रामीण वाशिम प्रवीण रैना, वाहतूक सेना शहर अध्यक्ष मालेगाव विनोद वानखेडे, तालुका अध्यक्ष मालेगाव ज्ञानेश्वर गवडी, मनसे सैनिक नरेंद्र भोयर, मालेगाव शहर अध्यक्ष अनिकेत सेठे, मनसे सैनिक अजय मोरे, वाहतूक सेना तालुका उपाध्यक्ष वाशिम देवीदास जैताडे इत्यादी हजर होते.
आपले ई सी एसचे पैसे कधीपासूनचे भरले?
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने इंडसइंड बँकेचे मॅनेजर यांना सूचना करण्यात येत आहे की ते जे बी फलक लावलेले आहेत, प्रथमदर्शनी फलक या पाहत असताना इंग्रजीमध्ये तिथं दिसत आहे, त्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची आज आठ दिवसाची मुदत देण्यात येते.
ऑक्टोबर.
आठ दिवसानंतर हा जो इंग्रजीमध्ये बोर्ड असलेला आहे यामध्ये मनसे कोणत्या प्रकारचं खपवून घेणार नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने मराठी भाषा ही महाराष्ट्रात आपण वावरत असताना आपली मराठी भाषेला आपण मान सन्मान दिला पाहिजे, अशा प्रकारचा सन्मान्य राजसाहेबांनी सांगितलेल्या प्रकारे आज वाशिममध्ये हे अभियान आम्ही राबवतो आहे आणि इंडसइंड बँकेचे मॅनेजर यांनाही आज निवेदन देऊन आम्ही त्यांना सूचना देत आहे.
ऑलरेडी एक निवेदन ऑलरेडी एक निवेदन आलेलं. हो, ते चालते.